बातम्या सुपरफास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी हाती येते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. विलास देशमुख नावाच्या व्यक्तीच्या मेलवरून ही धमकी देण्यात आल्याचं कळतंय. यात प्रदेशाध्यक्षपद आणि खासदारकीचा राजीनामा देण्याची मागणी करण्यात आली आहे, नाहीतर तुम्हाला गोळ्या घालू असं या मेलमध्ये म्हटलं गेलंय. रवी मुंडे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. नेमकं या मेलमध्ये काय म्हटलं गेलंय रवी?
रेश्मा, काल रावसाहेब दानवे यांचे जे सहाय्यक आहेत राजेश जोशी, त्यांनी काल जालन्यातील कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दिलेली आहे. या तक्रारीमध्ये त्यांनी रावसाहेब दानवे यांच्या वैयक्तिक मेलवरती दानवे यांना तुम्ही पदाचा, तुमच्या पक्षाध्यक्ष पदाचा असेल किंवा खासदारकीचा राजीनामा द्या, नाहीतर आम्ही तुम्हाला गोळ्या घालून ठार मारू, अशा प्रकारचा मेल केल्याचं तक्रार त्यांनी कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये जालन्यातल्या दिलेली आहे.
हम्म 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 हम्म
या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर व्यक्ती जो त्यांनी तक्रारीमध्ये नाव नमूद केलेलं आहे रावसाहेब दानवे यांच्या सहाय्यकाने, विलास देशमुख असं या व्यक्तीचं नाव असल्याचं, तो जालन्यातीलच रहिवासी असल्याचंही पोलीस सूत्राकडून समजतंय.
बरं. हम्म
पोलिसांनी काल त्या व्यक्तीची ओळख देखील पटल्याचं सांगितलेलं आहे. ही या धमकीचं नेमकं कारण काय हे मात्र अद्याप समजलेलं नाही.
हम्म
मात्र या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी या संदर्भात खबरदारी चौकामधून तत्काळ गुन्हा दाखल केलेला आहे.
हम्म हम्म
आणखी चौकशी चालू आहे.
हम्म हम्म
पुढच्या काही तासांमध्ये नेमकं या धमकीमागचं कारण काय हे स्पष्ट होणार आहे.
हम्म
रेश्मा,
रवी, या सगळ्या संदर्भात दानवेंकडून काही प्रतिक्रिया कळू शकलेली आहे का? दानवे स्वतः त्या व्यक्तीला ओळखतात ज्यांनी त्यांना हा धमकीचा मेल पाठवलाय?
खरं तर याबाबत आणखी माहिती उपलब्ध झालेली नाहीये.
बरं.
मात्र सदर व्यक्ती हा जालन्याचा रहिवासी आहे. कुठल्या तरी कामाच्या अनुषंगाने त्यांनी रावसाहेब दानवे यांची भेट घेतलेली होती.
हम्म हम्म
मात्र त्या कामाचं समाधान न झाल्यामुळे कदाचित असा प्रकार झाला असल्याचं त्यांच्या स्वीय सहाय्यकाकडून मला बोलण्यात आलेलं आहे.
बरं. हम्म
त्यामुळे या मागचं नेमकं कारण आहे पोलीस तपासात आता ज्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
बरं. हम्म हम्म
पुढच्या काही तासानंतर चौकशीनंतर या मागचा नेमका खुलासा होऊ शकतो. रावसाहेब दानवे यांची अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही.
निश्चित
मात्र रावसाहेब दानवे यांच्या सहमती घेऊनच सिव्हिल सहाय्यकाने पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिल्याचं सांगितलेलं आहे. रेश्मा.
निश्चित. रवींद्र, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.